नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Venkatesh Education and Sanskruti या आपल्या चॅनेलवर सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण सांगली गुणवत्ता शोध परीक्षा दोन हजार पंचवीस इयत्ता तिसरी विषय बुद्धिमत्ता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेची प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेणार आहोत. व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. अद्यापही आपण हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब समोरील बेल बटन जरूर प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहील. चला करूया व्हिडिओला सुरुवात. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिमत्तेमधील प्रश्न क्रमांक सव्वीस ते प्रश्न क्रमांक पन्नास सोडवलेले आहेत. त्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. बघा एकावन्न प-, प्रश्न, प्रशांत तेवीस सप्टेंबरपासून अकरा दिवस गावी गेला होता, तर तो किती तारखेपर्यंत गावी राहिला? बघा सप्टेंबर महिना तीस दिवसांचा आहे, बरोबर आहे, आणि तो तेवीस सप्टेंबरपासून म्हणजे तेवीस सप्टेंबरला गावी गेलाय, म्हणजे बावीस तारीख, तीसमधून बावीस दिवस काय करायचे, वजा करायचे, कारण आपल्याला तेवीस ही तारीख धरायची आहे. मग तीसमधून बावीस वजा केले, किती राहिले, आठ दिवस. हम्म, मग तो किती दिवस गावी गेला, अकरा दिवस गावी गेला. मग आपल्याला मिळते तीस सप्टेंबरच्या नंतर लगेच ऑक्टोबर महिना सुरू होतो. मग आठ बघा नऊ दहा अकरा, मग एक दोन तीन, म्हणजे हे तीन ऑक्टोबरपर्यंत तो गावी राहिलेला आहे. बघा आठ अधिक तीन बरोबर अकरा दिवसाची सुट्टी झाली त्याची. मग आपल्याला विचारलंय काय, तर तो किती तारखेपर्यंत गावी राहिला. मग शेवटची तारीख कोणती आहे, तीन ऑक्टोबर. म्हणून आपल्या इथे या प्रश्नाचं उत्तर आहे तो तीन ऑक्टोबरपर्यंत गावी राहिलेला आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. बावन्नवा प्रश्न, एका रांगेत सात झाडे आहेत, प्रत्येक दोन झाडांमध्ये एक मुलगा उभा आहे, तर एकूण किती मुले उभी आहेत? बघा प्रत्येक रांगेमध्ये किती झाडं आहेत, सात झाडं आहेत. मग बघा हे पहिलं झाड, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं आणि हे सातवं झाड. ठीक आहे, आता काय सांगितलं आपल्याला, प्रत्येक दोन झाडांमध्ये एक मुलगा उभा आहे, म्हणजे हे मध्ये बघा इथे एक उभा मुलगा, इथे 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 आणि इथे. मग किती मुलं आहेत, एक दोन तीन चार पाच सहा. मग मुलं किती आहेत, तर एकूण मुलं किती उभी आहेत, तर सहा. मग सहा कुठे आहे, पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न त्रेपन्न आणि चोपन्नसाठी सूचना, खालील प्रश्नाचे चुकीचे पद ओळखा. नदी, ओढा, विहीर, झरा, ओहोळ. तर याच्यामध्ये बघा नदी वाहते, ओढा पण वाहतो, झरा पण वाहतो, ओहोळ पण वाहतो, पण विहीर मात्र वाहते का? विहिरीमध्ये एका ठिकाणीच पाणी राहतं, म्हणून मी इथं चुकीचं पद आहे विहीर, पर्याय क्रमांक एक. पुढचा प्रश्न बघा, चार, दहा, सोळा, वीस, अठ्ठावीस, चौतीस. आपण जर यांचं निरीक्षण केलं तर बघा बघा चार आणि दहा या दोन संख्यांमध्ये कितीचा फरक आहे तर सहाचा फरक आहे. म्हणजे चारमध्ये सहा मिळवले की दहा येतात. आता दहापासून सोळापर्यंत इथे पण सहाचा फरक आहे, म्हणजे दहाच्या पुढे सहा काउंट केले की सोळा येतात. आता सोळा ते वीसमध्ये मात्र कितीचा फरक आहे तर चारचा फरक आहे. सोळा ते वीसमध्ये चारचा फरक आहे. आता बघा वीसपासून आता याच्यामध्ये बघा अठ्ठावीस आणि चौतीसमध्ये इथे सहाचा फरक आहे, म्हणजे सगळीकडे सहाचा फरक आहे. पण बघा सोळाच्या पुढे चार बोटं मोजलेत म्हणून इथे वीस आले, पण इथे बघा सोळाच्या पुढे जर आपण सहाच काउंट केले असते तर इथे कोणती संख्या आली असती तर बावीस. मग बघा बावीसच्या पुढे सुद्धा सहा काउंट केले की बरोबर अठ्ठावीस येतात, म्हणजे इथे चारचा फरक हे चुकीचं आहे, म्हणून मग हे वीस हा अंक काय आहे तर चुकीचा आहे. म्हणून आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे चुकीचं पद आहे पर्याय क्रमांक चार वीस. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न पंचावन्न आणि छप्पन्न साठी सूचना, दिलेल्या प्रश्नाकृतीसारखी दिसणारी आकृती उत्तर आकृत्यांमधून शोधा. आता आपला प्रश्न क्रमांक पंचावन्न सेम अशीच आकृती आपल्याला कुठे दिसते तर बघा पर्याय क्रमांक तीन मध्ये दिसत आहे. बघा सेम असंच आहे, निरीक्षण करायचं आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. छप्पन्न प्रश्न बघा सेम अशीच आकृती आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसत आहे, म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा छप्पन्न आणि अठ्ठा सत्तावन्न ते अठ्ठावन्न साठी सूचना, शुभांगीला बासुंदी व लाडू आवडतात, केतकीला जिलेबी व वा-, बासुंदी आवडते, मेघाला जिलेबी गुलाबजाम व बासुंदी आवडते, तर तिघींनाही आवडणारा पदार्थ कोणता? आता बघा तिघींनाही आवडणार, आता बघा इथे बघा बासुंदी लाडू, बघा त्यांनी जी जी माहिती दिली होती ती या पद्धतीने मी लिहून घेतलेली आहे. आता आपल्याला प्रश्न काय विचारला आहे, तिघींनाही आवडणारा पदार्थ कोणता? मग बघा शुभांगीला बासुंदी आवडते, केतकीला सुद्धा बासुंदी आवडते आणि मेघाला सुद्धा बासुंदी आवडते, म्हणजे बासुंदी हा पदार्थ तिघींनाही आवडतो. बाकी कोणता पदार्थ आहे का तिघींमध्ये सेम नाही, म्हणून मग इथे उत्तर आहे बासुंदी, पर्याय क्रमांक दोन. अठ्ठावन्नवा प्रश्न, जिलेबी किती जणांना आवडते? मग बघा जिलेबी केतकीला आवडते आणि मेघाला आवडते, मग दोघींनाच आवडते, मग दोन कुठे आहे? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघूया. धावण्याच्या शर्यतीत सचिनच्या पुढे अनिकेत पळत होता, टोनी अनिकेतच्या मागे पळत होता, सचिन राजेशच्या पुढे पळत होता, तर शर्यतीत सर्वात शेवटी कोण धावत होते? बघा जसं आपण वाचलं तशी मी त्यांची नावं लिहून घेतली आहेत, सचिन, अनिकेत, टोनी आणि राजेश. आता काय दिलेली माहिती आहे, धावण्याच्या शर्यतीत सचिनच्या पुढे अनिकेत पळत होता, म्हणजे या सचिनपेक्षा अनिकेत त्याच्या काय होता, पुढे होता, म्हणून मी हा उंच ग्राफ दाखवते. टोनी अनिकेतच्या मागे पळत होता, मग हा जो टोनी आहे तो अनिकेतच्या मागे म्हणजे त्याच्यापेक्षा थोडासा छोटा दाखवायचा, ठीक आहे. आता काय सांगितलंय, सचिन राजेशच्या पुढे पळत होता, म्हणजे हा जो सचिन आहे तो राजेशच्याही पुढे होता, म्हणजे राजेश या सचिनच्या मागे आहेत, म्हणजे तो एकदम कसं दाखवायचं आहे आपल्याला, एकदम मागे आहे, है की नाही. मग आपल्याला विचारलंय सर्वात शेवटी कोण धावत होतं, तर मग सर्वात शेवटी, तर बघा प्रश्न विचारलाय सर्वात शेवटी कोण धावत होतं, मग सर्वात शेवटी कोण आहे तर राजेश. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन राजेश. पुढचा प्रश्न, खालील प्रश्नात प्रश्नचिन्हाच्या जागी क्रमाने येणारा पर्याय ओळखा. मग इथे एक रेषा आहे, इथे दोन उभ्या रेषा आणि एक आडवी रेष, अशा तीन रेषा झाल्या. आता इथे बघा म्हणजे उभ्या रेषा इथे वाढल्यात आणि आडवी पण रेषा वाढल्या, आहे की नाही. मग आता इथे बघा इथे उभी एक होती, उभ्या दोन आहेत, उभ्या तीन आहेत. आता इथे उभ्या किती येणार आहेत तर चार, आडवी एक, आडव्या दोन आणि इथे आडव्या तीन रेषा येणार आहेत. मग अशी आकृती मग अशी आकृती आपल्याला पर्याय क्रमांक दोन मध्ये दिसते. बघा एक उभी रेष, दोन उभ्या रेषा, तीन उभ्या रेषा, चार उभ्या रेषा, एक दोन तीन चार आणि आडव्या बघा इथे काहीच नाही, इथे एक वाढले, इथे दोन वाढलेत, मग आता इथे तीन, एक दोन तीन, म्हणून मी इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पुढचा प्रश्न बघा, बघा इथे ठळक गोल एक दाखवलेला आहे. बघा एक दोन तीन चार पाच, पाच गोल आहेत, त्याच्यापैकी बघा पहिला गोल ठळक, बाकीचे चार फेंट. आता बघा पहिले दोन ठळक, बाकीचे तीन हे. मग इथे बघा एक दोन, मग आता इथे किती गोल ठळक येतील तर तीन गोल ठळक येतील आणि बाकीचे दोन प्लेन येतील, है की नाही, म्हणजे व्यव नॉर्मल फेंट. मग बघा तीन गोल ठळक आणि हे दोन, बघा सगळ्यांकडे संख्या तीच आहे गोलाची, एक दोन तीन चार पाच, इथे पण पाच, इथे पण पाच आणि इथे पण हे पाच. फक्त पहिला गोल ठळक, दोन गोल आणि इथे तीन गोल. पर्याय क्रमांक तीन हे आपलं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, खालील प्रश्नात गटाशी जुळणारे पद ओळखा. आता बघा ढग, मेघ, जलद, मग याचं आपलं उत्तर आहे नभ. ढग, मेघ, जलद याला समानार्थी शब्द येणार आहे घन, कारण नभ हा आकाशाचा समानार्थी शब्द आहे, त्याच्यामुळे इथे उत्तर आहे आपलं पर्याय क्रमांक दोन घन. पुढचा प्रश्न बघा, बारा, वीस, चार. आपण या संख्यांचा विचार केला तर या सगळ्या संख्या चारच्या पाढ्यातील संख्या आहेत. बघा चार एके चार, चारा पंचवीस, चार त्रिक बारा, मग चार दुने आठ. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा सात दोन आठ. या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे या प्रश्नाचं उत्तर. पुढचा प्रश्न बघा, ढीग, घोस, झुपका. बघा हे शब्द बघता क्षणी आपण लगेच ओळखतो की हे समदर्शक शब्द आहेत. मग बघा कलिंगडांचा किंवा संत्र्यांचा ढीग, द्राक्षांचा घड किंवा घोस पण म्हणतो आपण, केसांचा झुपका, मग विमानांचा ताफा. पर्याय क्रमांक चार.
पुढचा प्रश्न, या अंकमालिकेत कोणता अंक चार वेळा आला आहे? आता बघा आपण जर इथे दोन शोधलं तर बघा एक दोन तीन, दोन हा अंक तीन वेळा आला आहे आणि सात हा अंक हा पण अंक तीन वेळा आला आहे, सहा अंक चार वेळा आला आहे आणि एक हा अंक दोन वेळा आला आहे. मग आपल्याला विचारलं चार वेळा आलेला अंक कोणता? मग बघा सहा हा अंक चार वेळा आला आहे म्हणून आपल्या इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. पुढचा प्रश्न, दिलेल्या आकृत्यांच्या गटात बसणारी आकृती कोणती? आता बघा जर आपण या आकृत्यांचं निरीक्षण केलं तर बघा दोन भरीव गोल आणि दोन रिकामे गोल आहेत. इथे पण बघा दोन भरीव दोन रिकामे. मग आता इथे अशी कोणती आकृती की ज्याच्यामध्ये दोन भरीव गोल आहेत आणि दोन रिकामे गोल आहेत? पर्याय क्रमांक दोन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, काल रविवारी शेखर गावाहून आला, परवा दिवशी तो पुन्हा गावाला जाणार आहे, तर तो गावाला कधी जाणार आहे? बघा या प्रकारचे प्रश्न सोडवताना आज हे सगळं लिहून घ्यायचं आहे. जरी आपल्याला काही जरी विचारलं, परवा हा विचारला असेल किंवा हा विचारला असेल तरी आपल्याला हे सगळं लिहायचं आहे. मग सुरुवात इथून करायची, आज, आजच्या अगोदर काल, कालच्या अगोदर परवा आणि आजच्या नंतर उद्या, उद्याच्या नंतर परवा. मग आपल्याला दिलेली माहिती काय, काल रविवारी शेखर गावाहून आला, म्हणजे काल वार कोणता होता तर रविवार होता. मग रविवारच्या अगोदर कोणता वार, शनिवार. मग रविवारच्या नंतर का आज कोणता वार येतो तर रविवारच्या नंतर कोणता वार असतो, सोमवार. मग सोमवारच्या नंतर मंगळवार आणि मंगळवारच्या नंतर बुधवार, या पद्धतीनं. आता आपल्याला विचारलं आहे का प्रश्न, परवा तो परवा दिवशी तो पुन्हा गावाला जाणार आहे. आता परवा इथे पण आहे आणि इथे पण आहे, पण जाणार आहे हे भविष्यकाळ आहे. मग भविष्य म्हणजे काय, येणारा दिवस ना. मग परवा हा पकडायचा. मग परवा कोणता वार आहे तर बुधवार. मग तो गावाला कधी जाणार आहे तर बुधवारी. मग बुधवार कुठे आहे, पर्याय क्रमांक एक हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. प्रश्न एकोणसत्तरावा, खालील प्रश्नात गटात न बसणारी आकृती शोधा. बघा आपण या आकृत्यांचं निरीक्षण केलं तर आपल्या असं लक्षात येतं की विरुद्ध बाजूला म्हणजे त्याच्यासमोर बरोबर तेच चिन्ह आहे अपोजिट साईडला. बघा गोलाच्या समोर गोल आहे आणि फुलीच्या समोर फुली आहेत, पण इथे मात्र बघा समान चिन्ह शेजारी आहेत. इथे बघा अपोजिट अपोजिट सेम आहेत, है की नाही. मग इथे हे चुकीचं आहे. पर्याय क्रमांक दोन हे आपलं उत्तर आहे. सतरावा प्रश्न, तुमच्या मित्राने आज शाळेत डब्बा आणला नाही तर तुम्ही काय कराल? मग आपण काय करू तर बघा त्याला बरोबर घेऊन दोघे मिळून डब्बा खाऊ. पर्याय क्रमांक चार ही योग्य कृती आहे. पुढचा प्रश्न, एका फुलेवाल्याकडे सहा झेंडूची व आठ, बघा एका फुलवाल्या फुलवाल्याकडे सहा झेंडूची, बघा सहा झेंडूची, मग एक दोन तीन चार पाच आणि हे सहा झेंडूची फुले आणि आठ गुलाबाची फुले आहेत. एका झेंडूनंतर एक गुलाब. मग बघा हे छोटं आहे ते गुलाब, एक दोन, एका झेंडूनंतर एक गुलाब, एका झेंडूनंतर एक गुलाब, या पद्धतीने बघा इथे हे गुलाब. मग गुलाबांची संख्या किती राहिली तर बघा एक दोन तीन चार पाच, पाच आणि या फुलानंतर हे गुलाब. किती झाले गुलाब? सहा झाले. मग आपल्याला विचारलंय गुलाबांची किती फुले शिल्लक राहिली. गुलाबाची किती फुले होती? आठ फुले होती. मग आतमधून ही सहा गेले तर किती राहतात? तर दोन राहतात. म्हणून आपलं इथं उत्तर आहे दोन. पर्याय क्रमांक तीन हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा प्रत्येकी सहा मीटर अंतरावर एक रोप याप्रमाणे एकूण आठ रोपे लावल्यास त्या रस्त्याची लांबी किती? आता बघा आपल्याला माहिती आहे पहिल्या रोपापासून दुसऱ्या रोपाचं रोपापर्यंतचं जे मधलं अंतर आहे ते आहे सहा मीटर. असे एकूण किती रोपं लावायचे आहेत? आठ रोपं. मग बघा हे पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं आणि हे शेवटचं आठवं. आता हे मधला स्पेस मोजा. बघा सहा एके सहा, सहा दुने बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंच तीस, सहा सहा छत्तीस, सहा सत्ता बेचाळीस. मग आपलं इथं उत्तर किती आहे? तर रस्त्याची लांबी आहे बेचाळीस मीटर. पर्याय क्रमांक चार हे आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे. बघा जरी आठ रोपं असेल तर आपल्याला माहिती आहे पहिल्या रोपापासून दुसऱ्या रोपापर्यंतचं अंतर सहा आहेत, म्हणजे इथून इथून नाही का. मग काय करायचं, या आठमधला एक वजा करायचा, सात घ्यायचा आणि अंतर किती आहे सहा, मग साई सत्ता बेचाळीस असं सुद्धा आपण डायरेक्ट करू शकतो. पुढचा प्रश्न पुढचा प्रश्न सत्तावीस मुलांच्या रांगेत सरिता मध्यभागी असणाऱ्या मुलीच्या उजवीकडे सहाव्या क्रमांकावर उभी आहे, तर रांगेत तिचा शेवटून कितवा क्रमांक येईल? बघा ज्यावेळेस आपण मधली संख्या काढत असतो त्यावेळेस काय करायचं, दिलेल्या संख्येतील एकूण मुलं आहेत सत्तावीस, मध्यभागीचा क्रमांक काढायचा म्हणून मग त्याला दोनने भागायचं आहे. बे के बे, दोनातून दोन गेले शून्य, वरून घेतले हे सात, बे त्रिक सहा, सातातून सहा गेले बाकी आली एक. मग बघा ही मुलांची रांग आहे, ही बाकी एक आहे म्हणजे हा मधला विद्यार्थी, आणि मग भागाकार किती आले तेरा, म्हणजे मधल्या मुलाच्या पुढे तेरा जण आणि मागे तेरा जण. मग या मधल्या मुलाचा क्रमांक कितवा, तर तेराच्या नंतर चौदा, मग हा चौदा. आता सांगितलंय काय, मध्यभागी उभ्या असणाऱ्या मुलीच्या उजवीकडे सरिता, बघा सत्तावीस मुलांच्या रांगेत सरिता मध्यभागी उभी आहे, सरिता मध्यभागी उभी आहे, मग त्याच्या उजवीकडे सहाव्या क्रमांकावर, मग बघा हिच्या उजवीकडे सहाव्या क्रमांकावर, मग बघा पहिलं, दुसरं, तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, इथे कोण आहे, उभ्या असणाऱ्या उभी आहे, तर रांगेत तिचा शेवटून क्रमांक कितवा. मग मला आपल्याला माहिती आहे एकूण इकडे मुलं किती आहेत, तेरा मुलं आहेत, बरोबर आहेत. मग हिचा नंबर आपल्याला काढायचा आहे, है की नाही. मग ह्याच्या आधी किती मुलं आहेत, एक दोन तीन चार पाच, मग या तेरामधून आपण पाच वजा करूया, मग तेरातून पाच वजा केले किती आली बाकी आठ, म्हणजे हिचा शेवटून क्रमांक कितवा आहे तर आठवा आहे. म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन आठवा. पुढचा प्रश्न बघा, प्रश्न चौऱ्याहत्तर ते पंच्याहत्तरसाठी सूचना, खालील आकृतीचे निरीक्षण करून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. फक्त वर्तुळात आहे असे अक्षर कोणते? मग बघा पी हे अक्षर असं आहे की जे फक्त वर्तुळामध्ये आहे, म्हणून आपलं इथे उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन. पंच्याहत्तरावा प्रश्न, तीनही आकृतीत आहे असे अक्षर कोणते? मग बघा आर हे अक्षर त्रिकोणामध्ये पण आहे, चौकोनामध्ये पण आहे आणि वर्तुळामध्ये पण आहे, म्हणून मग आर हे अक्षर आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार. मग या पद्धतीने आपण आजच्या व्हिडिओमध्ये बुद्धिमत्तेची संपूर्ण प्रश्नपत्रिका स्पष्टीकरणाचे सोडवून घेतलेली आहे. आशा करते आपणा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार. Thank you.